आय चांदण चांदण झाले रात माझ्या अंबाचे पाहत होते वाट. चांदण चांदण झाले रात माझ्या अंबाचे पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा गण आंबाला नथनी घडवा ग, आंबाला नथनी घडवा ग, येला वाजित गाजीत चढवा ग. चांदण चांदण झाले रात माझ्या अंबाचे पाहत होते वाट. माझ्या देवीची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा गण आंबाला वजटीक घडवा ग, आंबाला वजटीक घडवा ग, येला वाजित गाजीत चढवा ग. चांदण चांदण झाले रात, चांदण चांदण झाले रात माझ्या अंबाची पाहत होते वाट. माझ्या देवीची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा गण आंबाला बोरमाळ घडवा ग, आंबाला बोरमाळ घडवा ग, हिला वाजित गाजीत चढवा ग. चांदण चांदण झाले रात, चांदण चांदण झाली रात माझ्या अंबाची पाहत होते वाट. माझ्या देवीची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा गण आंबाला कमरपटा घडवा ग, आंबाला कमरपटा घडवा ग, हिला वाजित गाजीत चढवा ग. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात माझ्या अंबाची न पाहत होते वाट. माझ्या देवीची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा गण आंबाला पैंजण घडवा ग, आंबाला पैंजण घडवा ग, हिला वाजित गाजीत चढवा ग. चांदण चांदण झाली रात माझ्या अंबाची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात माझ्या देवीची पाहत होते वाट.